समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
धावत्या युगामध्ये तरुणांनी नुसतं शिक्षण घेऊन नोकरीच्या मागे न लागता स्वतःच्या आवडीनुसार उद्योग व्यवसाय केला पाहिजे. उद्योग व्यवसायाचे अनेक मार्ग असून व्यवसाय करत असताना अनेक चढउतार येत असतात, पण त्या चढउताराला न घाबरता स्वतःच्या कष्टावर, जिद्दीच्या जोरावर आणि आपल्यातील प्रामाणिकपणा आणि गुणवत्तेवर आपल्या व्यवसायाचं यश प्राप्त करायचं असतं, असं मत आदमापूर येथील श्री संत बाळूमामा देवस्थानचे भाकणूककार गुरुमाऊली कृष्णात महाराज डोने यांनी व्यक्त केलं. ते गूरसाळे तालुका खटाव फौजी गणेश गुजले आणि पैलवान तुषार भैया पाटोळे यांनी नव्यानं सुरू केलेल्या हॉटेल अक्कासाहेब फॅमिली रेस्टॉरंट शुभारंभाप्रसंगी बोलत होते. याप्रसंगी अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य आणि हरडाई सुतगिरणीचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिलभाऊ देसाई, माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, नगरसेवक बनाजी पाटोळे, सरपंच Hasan Shikalgar, advocate Rohan Jadhav, society chairman Jyotiram Jadhav, vice chairman Prashant Wagh, तंटामुक्ती अध्यक्ष साहेबराव पाटोळे, दत्तात्रय जाधव, डॉक्टर निलेश जाधव, अण्णासो काकडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना गुरुमाऊली म्हणाले की काही माणसे उद्योग व्यवसाय करत असताना त्या व्यवसायाला देवधर्माची नामांतरे करत असतात, पण आज आईच्या नावानं हा व्यवसाय उभा राहतो हे मनस्वी समाधानाची बाब असून या एका शाखेच्या अनेक शाखा होतील अशी मी खात्री देतो. यावेळी अनेक मान्यवरांनी शुभेच्छापर मनोगते झाली. मान्यवरांचं स्वागत पैलवान तुषार भैया पाटोळे, सौरभ जाधव, सूरज जाधव यांनी केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी सैनिक सत्यवान पाटोळे यांनी केले, तर आभार भरत जाधव यांनी मानले. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य सचिन पाटोळे, मारुती पवार, सुखकर्ता बँकेच्या व्यवस्थापिका जोशना वाघमारे, गणेश जाधव, फौजी रामलखन झेंडे, महेश वाघ, बाळासो पाटील, पैलवान मारुती जाधव, विक्रांत जाधव, किरण झेंडे, सचिन जाधव, खुदबुद्दीन शिकलगार, निलेश पवार, सूरज डुमणे, जीवन पाटील, सुमित सूर्यवंशी, दीपक कोकरे, सूरज राऊत, जयश्री पाटोळे, लक्ष्मी गुजले, अश्विनी गुजले आदींसह गुजले परिवार, पाटोळे परिवार आणि ग्रामस्थ हितचिंतक बहुसंख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम <clears throat> सर्वांना नमस्कार, जय बाळूमामा. खऱ्या अर्थानं आजच्या शुभप्रसंगी हॉटेल अक्कासाहेब फॅमिली रेस्टॉरंट या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर असलेले त्यांचे नातेवाईक, पै पाहुणे, इष्टमित्र, खऱ्या अर्थानं आजचा दिवस या कुटुंबासाठी अतिशय भाग्याचा, मोलाचा आणि अनेक टप्पे गाठणारा आहे. कारण प्रथम जर बघायला गेलं तर प्रत्येकजण आपल्या व्यवसायासाठी नावं देत असताना देवाधर्माची, साधू संतांची देत असतात. आणि इथं आल्यानंतर त्या हॉटेल व्यावसायिक जे मालक होते त्यांनी म्हटले की मी नाव हे देताना माझ्या आईचंच दिलेलं आहे. खरंच खऱ्या अर्थानं बरं वाटलं, कारण आईची प्रेरणा, वडिलांचं स्फूर्तिस्थान हे आपल्या व्यवसायासाठी पूरक असतं.
आई वडिलांना दैवत मानून ज्या व्यावसायिकानं, ह्या ज्या भक्तानं, बाळूमामाच्या भक्तानं अक्कासाहेब हॉटेल फॅमिली रेस्टॉरंट या नव्या शाखेचा उद्घाटन आपण जो का आपल्या माझ्या हस्ते सुरुवात करून, शुभारंभ करून या व्यवसायाची तुम्ही सुरुवात केलेली आहे. खऱ्या अर्थानं आज धावत्या युगामध्ये तरुण पिढीनं नुसतं शिक्षण घेऊन उपयोगाचं नाही आहे, तर कुठला का असना व्यवसाय केला पाहिजे. अनेक व्यवसायाचे मार्ग आहेत आणि या मार्गातून आपण हॉटेल व्यवसाय हा एक चांगला व्यवसाय, एक आत्मा शांत करण्याचा व्यवसाय तुम्ही जो काय निवडला, खऱ्या अर्थानं मला बरं वाटलं. व्यवसाय करत असताना चढ उतार येत असतात, त्या चढ उताराला न घाबरता आपण या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं टिकून राहणं आणि आपली प्रामाणिकपणा आणि आपला गुणवत्ता कशी टिकेल याच्यावरती खऱ्या अर्थानं व्यवसायाचं यश अवलंबून असतं. आणि हे यश नक्कीच तुम्ही टिकून राहाल, तुमची गुणवत्ता टिकून राहाल ही मला खात्री आहे. तुम्ही सुद्धा भाग्यवंत आहात, कारण श्री सद्गुरू संत बाळूमामा देवस्थान आदमापूर या देवस्थानची भाकणूक तुम्हाला माहिती आहे, प्रसिद्ध आहे. हे भाकणूक सांगण्याचं काम हे माझ्याकडे आहे. करता परमेश्वर तो आहे, फक्त मी निमित्त मात्र मी आहे. मी त्या देवस्थानचा मानकरी आहे. या देवस्थानचा मानकरी या नात्यानं तुम्ही मला बोलवलात, खरंच मलाही आनंद वाटला. तुमच्या या व्यवसायासाठी शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी मीही सहभागी आहे आणि ही आठवण मला कायम कायम माझ्या लक्षात राहील. नुकता मी तर उपस्थित नाही आहे, तर माझ्यासमोर असणारे सन्मान्य लोक सुद्धा, तुमचे मित्रवर्ग, तुमचे कुटुंबीय, पै पाहुणे आणि तुमचे हितचिंतक आणि व्यासपीठावर असणारे अनेक मान्यवर यांच्या उपस्थितीत हा जो का सोहळा पार पडला, खरोखर अतिशय आनंद आहे. हे जे काय एक हॉटेल आहे, हे अक्कासाहेब फॅमिली रेस्टॉरंट हॉटेलच्या अशा अनेक शाखा व्हाव्यात ही या व्यासपीठावरती मी माझी एक मनोकामना व्यक्त करून मामांच्याकडे तुमच्यासाठी जे जे म्हणून तुमच्या कार्यासाठी लागणारा आशीर्वाद बाळूमामा तुम्हाला अखंड देत राहोत, हीच ह्या वेळेला माझ्याकडून प्रार्थना आणि तुमच्यासाठी शुभाशीर्वाद. बोला बोला बाळूमामाच्या नावानं जय बाळूमामा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, गूरसाळे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.